पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमधून माघार घेण्याचा निर्णय जाहीर करण्यापूर्वी खासदार प्रणिती शिंदे यांनी Congress नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीमधील चर्चेनंतर खासदार शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन भगीरथ भालके यांच्या प्रणिती भालके यांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा त्यांनी जाहीर केला. आता भाजपकडून कोण रिंगणामध्ये उतरणार याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागलंय. दरम्यान भगीरथ भालके यांनी Congress पक्षाच्या चिन्हावर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळीही प्रणिती शिंदे यांनी दिल्लीत जाऊन पंढरपूर मंगळवेढा का मतदारसंघ हा Congress पक्षासाठी सोडून आणला होता. मात्र राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाकडून अनिल सावंत यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे भालके यांना या विधानसभेला निसटता पराभव झाला होता. तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी जोरदार प्रचार केला होता. त्यामुळे प्रणिती शिंदे यांनी भालके यांच्या पत्नीसाठी Congress ने पक्षानं ही माघार घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे. तत्पूर्वी प्रणिती शिंदे आणि Congress कार्यकर्त्यांची रविवारी 26 नोव्हेंबर रोजी बैठक झाली. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक Congress पक्ष लढणार नाही. Congress पक्षानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार प्रणिती भालके यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला स्पष्ट आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार प्रणिती शिंदे आणि विधानसभेचे भगीरथ भालके यांना पंढरपूर विधानसभा मतदारसंघामधून चांगली मतं मिळाली होती. Congress चे चिन्ह त्यावेळी घरोघरी पोहोचलं होतं. पंढरपूर शहरामधील Congress पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे. मुस्लिम समाजात आजही Congress विषयी प्रेम आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये केलेल्या मदतीची परतफेड करण्यासाठी प्रणिती शिंदे आणि प्रणिता भालके यांना पाठिंबा जाहीर केला आहे. बैठक तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार प्रणिता भालके, Congress चे माजी ताज बागल, Congress शहराध्यक्ष आदित्य फत्तेपूरकर, तालुकाध्यक्ष संदीप पाटील, माजी शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, राजीव उराडे, राहुल पाटील, समीर कोळी, नागेश गंगेकर, आमदार रणजित पाटील, शिवाजी धोत्रे, चैतन्य रुटे, संदीप शिंदे, किरण घाडगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.